तुला ते फुटणार नाही पक्का का? बाहेर ठेवून पकड पकडून ते भीती वाटते असं बघून फुटायचा टाप करून. फुटणार का? बाहेर ठेवून ती प्लेट उचलून बोल लवकर.
अरे ते पकड शकते मी.
बघ बघ
इकडे मधोमध ठेव.
कुठे
हा
पाणी आहे खाली.
असू दे, ठेव. Good morning, welcome to new blog.
A बाबा,
कसली तयारी चालू आहे?
धोरीची तेव्हा बेबी सारखं रडून दाखवते.
Time for lunch friend. हां भाव्या पण जेवते. तुला आवडतं बेटा बिग बॉस बघायला? समजतंय तुला? तुझं फेवरेट कंटेस्टंट कोण आहे? अच्छा, ती तुझी फेवरेट कंटेस्टंट आहे. तर चालू झाली आहे फ्रेंड्स तयारी मोदकांची. मगाशीच खोबऱ्याचा किस वगैरे करून ठेवलाय, हे बघा इथे. आणि पण मके कशाला भाजले?
खायला
ते मोदकाचं काय काम नाही ना त्याला. अरे हे काय बाजूबाजूला ते पण भाजूनच ठेवलंय.
मक्याचा Modak खसखस भाजते.
गुळाचा आवाज येतोय खसखस, आणि खसखस इथे भाजली जाते.
चवी.
खसखस कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली.
वा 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 वा.
खसखस कांदा कापताना बोट कुठून वाचवली?
सुरीत नाही.
सुरीतनं वाचवली. हाताला ठसका लागला तरी मी हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
चटका चटका. कढई वा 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 वा.
आणि ही तापवली कढई. हा, तुमच्यासाठी स्पेशल एवढं बाय मी सोसलं, थोडं तरी
वहिनी काय?
थोडं तरी सोसलं काय माहित नाही मला.
सांगाल का नाही?
पाहुणं सबस्क्राईब केलं का?
काय काय नाही पाहुणा जेवला काय?
काय कसं येणार?
सबस्क्राईब केलं काय विचार.
पाहुणं सबस्क्राईब केलं काय?
हे एवढं पूर्णच पूर्ण गुळ किसणार आहे.
नाही, तीन वाटी.
काय ह्याची चव काय असते जेवणामध्ये?
काहीच नाही, म्हणजे असं खाताना करकर लागतं ना मध्ये, छान वाटतं.
खरंच नाही माहिती मला खसखसचा काय उपयोग आहे जेवणामध्ये. एवढं काय घाबरायचं रे? तर भाव्याचं असं आहे, ती झोपेतून मधूनच उठली आणि आजूबाजूला मी किंवा पूजा नाही दिसली की मग रडायला लागते.
हा गेला खोबऱ्याचा किस तुपामध्ये आणि खसखस पण.
नाही, फक्त आता वरून हे भाजलं की.
आत्ताच एकदम असं स्वीट टाईप सुगंध सुटला आहे घरामध्ये. म्हणजे आपण समजा शिरा बनवतो ना तुपातला, तसा एक सुगंध सुटला आहे.
मला सर्दी झाली.
मी किसू का तोपर्यंत आहे?
हम्म.
पूजा आत गेली आहे तर आपण करूया मला. किती घालायचं कुठे?
किती झालं? तो एक वाटीच झाला ना पूर्ण, एक गच्च एक वाटी, आणि तो उलट पकडलाय.
हम्म. शपथ, तरी मी बोलतो किसत का नाही. तर आपली दुसरी पण वाटी किसून झाली. जे काल मी रात्री बघितलं आणि गुड्डीनी पण आता बघितलं, तेव्हा टॉपिक निघाला इंस्टाग्रामवरतून पोस्टवरती की भुवन खूप फेमस यूट्यूबर आहेत, ते ॲक्च्युली इथे येतात आहे मिलेनियम मॉलमध्ये, आणि ते पण संध्याकाळी पाच आहे ना.
बहुतेक.
तर आपण आता ह्याच्यामध्ये जमलंच असतं तर गेलो असतो तिथे, बट आणि येस दुसरी एक गोष्ट, आता हे जे थोडंफार सामान आहे ते आणण्यासाठी मी आणि पूजा गेलो होतो बाहेर. ते आणल्यावरती समजलं गुड्डी कोण आलेलं,
ते तर एक ताई आल्या होत्या भेटायला तुम्हाला.
त्यांचं नाव?
नाही विचारलं मी, फक्त मी विचारलं कुठून आलात, ते बोलले रावेतवर.
अच्छा, तर रावेत जवळ किती पंधरा वीस मिनिटावरती आहे ना.
हा.
तर रावेतवरून एक ताई आलं होता. अनफॉर्च्युनेटली ताई आपण बाहेर गेलो होतो सामान वगैरे आणण्यासाठी मोदकाचं, तर we were not present at that time. Really sorry, heartily sorry. बघू लवकरच एक जागा डिसाईड करू फॉर मीट अँड ग्रीट, आणि तिथं आपण नक्की भेटणार वगैरे. भाव्याला भेटल्या ना?
हो.
होय, गोडीला भेटल्यात, पण ती बसली रडली वगैरे काय?
गेलीच नाही त्यांच्याकडे.
हां, ती थोडीफार सुरुवाती सुरुवातीला असं करते.
रडत होती तुम्ही.
चला आता तिसरावाला किसून घेऊ.
Thank you.
किसला?
हो
बाबूनी.
मग काम थोडी थांबलं पाहिजे बाबा. तो किती वेळ असं करायचा
शिजवायचं ते घट्ट होईल.
ते कधीपर्यंत?
हम्म. शिजू द्यायचं थोडं थोडं.
काय काय टाकलं कुठे एका त्याचा?
फक्त जायफळ किसून.
मी जायफळ टाकले.
कसा
किसून.
किसून की पुसून?
किसून.
मग कशी ऍक्शन होते किसायची? हे मोदक असा आतला बेस आहे ना, मग आता वरती त्याचा काय बनवणार दुसरं?
हो.
पाणी आणि दूध.
हा.
मी करू
कर.
हे हे ह्याच्यावरती सापण नाही पाहिजे, फक्त हे वरतून वरतून वरतून.
सगळं फक्त मिक्स करायचं आणि बंद करून ठेवायचं.
एक जस्ट थोडासा एक मेजर सीन झालाय फ्रेंड्स. आली पूजा?
उकड झाली आहे, Modak बनवायचं.
हां ओके,
इथे विसर्जन आहे आता.
अच्छा चला. तर असं सीन एवढाच आहे की मला पटकन एक डोक्यामध्ये एक रीलसाठी काहीतरी आयडिया सुचली आहे. दोन ते तीन मिनिटासाठी बस व्हिडिओ रेकॉर्ड करायचा आहे आणि पूजाला मी सांगितलं ते पूजा पटकन करायचं आहे. विसरू नको, एकदम इझी इझी आहे जे काय ते बघ.
फोन पाहिजे ना.
हां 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 जा जा जा.
मम्मी कुठे गेली?
बसले.
कॅमेरामॅन गुड्डीसोबत आपण इथे एक रील काढली आहे, ती तुम्हाला आपल्या रीलवरती पण दिसेल, शॉर्टवरती पण एखाद दोन दिवसात दिसेल. तर कशी होती नक्की सांगा. फनी वे मध्ये होते, कारण की बरेचसे कमेंट येतात बायकोचा बैल आहे करून. तर ठीक आहे, आपण त्याच्यावरच एक रील बनवून टाकली. आणि त्यासोबतच बुगुडी पण उठली आहे. तर जे या टोपामध्ये आपण जे पीठ आणि हे केलं होतं, दूध मिक्स केलं होतं,
थोडं थोडंच आहे. हा
ते आता ऍक्च्युली आले परातीमध्ये. पूजा वेगळं काहीतरी करते आणि आपण बघतोय गुड्डी बनवते Modak.
मी
पिठाचा तयार झालाय गोळा फ्रेंड्स. आणि इथे आपण बघू शकतो इथे हे नारळ आणि गूळ वगैरे हे सगळं त्याचा मोदकाच्या आतलं तयार आहे. इथे मोदका काय सारण ओके.
सारण सारण सारण
आणि इथे पीठ तयार आहे त्याचा. आता गुड्डी काय बनवते?
पारी, ह्याला पारी बोलतात. आता याचं बनवणार Modak.
हां, तर हा आहे पहिला Modak. बघू तुला Modak आवडतात? तुला माहिती तरी आहे का बेटा Modak म्हणजे काय? काय हे? अच्छा, इथं बुगुडी पण तयार झाली. बेटा तू पण बनव Modak, ओके? मी पण बनवतो. आणि तिथं पूजाने घेतला दुसरावाला. तर हा गुड्डीचा पहिला Modak बनवून
डन.
झालं. पण झालं एवढंच.
हम्म हम्म
तेव्हा तिथं ती खातीये. आता अजून ह्याला काय करायचंय?
त्याच्यात ठेवायचं, उकड काढायचं.
उकड घालायची.
म्हणजे बॉईल करायचंय.
चूप ना माझा आता हा. तू हे अर्ध पीठ असंच खाऊन संपवशील.
खाल्लं त्यांनी ते मगाचचं.
हा.
ती ती बुगुडी आहे ना फ्रेंड्स, घरी पण असताना पूजा गव्हाचं, बाजरीचं, सगळ्यांचं पीठ असंच खाते की नाही?
तांदळाचं पण खाते तू भाव्या. ए बाप्पा ओरडणारा.
असं चपातीला पण बनवायचं पीठ असताना ते ती असंच घेऊन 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 पीठच खाऊन टाकते. थोडं थोडं, जास्त नाही.
मी नाही देत, फटका देते मी.
हम्म
बाप्पाच आहे हे, बाप्पा मारणार आपल्याला.
हे हे तू पण बनव. हे बोला तरी काय का हाती निकला चिटी. हे बघा फ्रेंड, भाव्याचं भाव्याचे Modak बघा. हा केला. हा तुला माहिती आहे कोणत्या पिक्चरचा डायलॉग आहे? अरे तो पिक्चरचा डायलॉग आहे बेटा तो. Thank you, very good very good, शाबाश. हा खूप छान. हाय
बेबीला काय द्यायचं?
फ्रेंड्स बघा, फ्रेंड भाव्याचे भाव्याचे Modak बघा. दाखव दाखव फ्रेंड्सला दाखव. हा फ्रेंड्स बघा, मम्मा आणि माती सोबत भाव्याने पण बनवलं Modak.
Modak कुठे आहे? ती भाकरी झालीये.
<laughs> हा फ्रेंड्स बघा, भाव्याचा पण Modak बघा. मला पण बनवायचं Modak.
तो लास्टचा बनव.
ह्याच्यात काय काय ठेवलं? पाणी टाकणार ना त्याच्यात? तुला अंडा बॉईल करता येतं का बाळा? येतं?
रोज अंड ती खाते पण उकडलेलं.
हां तुला आवडतं.
कोण आलं बघ? हे कोण आत?
Friends, time for breakfast. ए ते ठेव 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 ठेव.
बाहेर हो. पीठ बाहेर हो.
मामींनी येता येता फ्रेंड्स समोसे आणलेत आणि मस्तपैकी त्याच्यासोबत मिरच्या पण आहेत आणि black tea. What a perfect evening breakfast. हां
त्याला बाहेर काढते बघ तो आतमध्ये.
हां हां भाव्या काढ, भाव्या काढ, मेवाला बाहेर काढ.
हा, कसं जाऊ?
हा ओरड ओरड. चल ये समोसा खायले, समोसा खायले चल. नाही ते बेटा काय करायचं तर तिकडंच येतो, तिकडं कोपऱ्यात बसलाय त्या, तो ना त्या कोपऱ्यात बसलाय, तर त्याला तिथूनच बोलवला. किती बसवायचं त्यामध्ये?
अजून बसेल एक दोन, एक बसेल छोटासा. तर केसरचं हे सोडून उकड काढायला ठेवायची. हा
का रे पूजा,
खायला आणलाय. तुझी प्लेट रिकामी झाली ना, मग मी ती प्लेट घेते.
मी किती खुश झालो असेल तुम्हाला सांगू एका सेकंडसाठी. ते आपल्याकडे समोसा नाही तर आपली मिरची अशीच वाजते जरा.
बाप रे,
It is not for you बेटा, प्लीज. आजीने तुझ्यासाठी दुसरा आणला ना ते मस्का पाव, ते खा. मस्त आहे क्रंची,
समोसा छान आहे ना याचा?
ॲक्च्युअलमध्ये छान आहे, क्रंची क्रंची.
कुठला आहे माहिती? तुम्ही सांगितलं होता बघ.
तो जिलेबीवाला ना?
हा
बडूक जरा पास कर.
काय तुला बस बस झालं तुला?
मला समोसा नाही आवडत.
आणि मला आवडतो.
ते प्लेट घेते.
फ्रेंड्स, गुड्डी लहानपणापासून माझ्यासोबत बाकीच्या दोन्ही सिस्टर्सपेक्षा, म्हणजे दोघी पण जास्त अटॅच आहेत, पण गुड्डी थोडी जास्त आहे, कारण की आम्ही गुड्डीसोबत खूप मस्करी, चेष्टा, मारामारी पण झाली गुड्डी लहान असताना. पण जेव्हा आपण असं काय वेळ येते ना, फॉर एक्झाम्पल जेव्हा गुड्डी दे बरं तो समोसा दे बरं गुड्डी, आता मी ब्लॉग काढतो ना गुड्डी दे, चांगलं चांगलं वागायचं असतं, दे लवकर लवकर दे गुड्डी, शानावालासारखं.
वहिनी त्याचा घे इकडे. अय्या दोन्ही खाल्ले.
दोन्ही ना माझा आहे तिसरावाला.
मी नाही खाल्ले, मी पूजाने दिला, तिला नको होता म्हणून अर्धा. तसंच तू पण आहे की नाही? हा दे इकडे लवकर.
चार पाच भावंड असतील ना आणि एक भाव्या एवढं असेल तर त्याचे चार पाच चार पुढचे भावंड असले ते चार भावंडांच्या पाठूनच सगळ्यांच्या मागे मागे मध्ये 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 करणार ते.
हम्म हम्म करता म्हणजे गुड्डी का <laughs> ती छोटी होती म्हणून
गुड्डी तुमच्या तिघांच्या मध्ये असणार.
द्यायचा नाहीच आहे. ठीक आहे
मी देणारच नाही, मला समोसा आवडतो.
ठीक आहे.
तू अजून एक घेऊन ये मला.
<laughs>
झाकून ठेवते, वरती ठेवले ते Modak.
पाणी बॉईल झालंय आणि हे झाकून ठेवलेलं आहे. हे झाकूनच ठेवायचं आहे, करू थोडंसं कमी.
हा
ओके, तर ठेवून दिले फ्रेंड्स आपण मोदकाचं प्लेट, ह्याच्यावरती स्टीम व्हायला. पूजा कमी, एकदम कमी ठेवायचं ना गॅस.
हा हा हा
मी पण एक आता Modak ट्राय करणार फ्रेंड्स.
छोटा
एवढा
हा तो असा चोळायचा, असा मऊ करायचा,
चिकन
पीठ लावायचं.
कसं चपटा करायचा असं?
हा अरे आणि
आपण परत एकदा नव्याने स्टार्ट करतोय, कारण की पहिलावाला बिघडला होता.
जास्त टाक आणि
कुठे काय करायचं, चपटा करू पहिला.
हा
हे माझं बाजूचं तुटतंय, केवढं करायचं हे असं?
अजून करायचं, अजून खूप मोठा करायचा.
नाही पण असंच चपटा करायचं आहे का?
हा गुड्डीचा परफेक्ट Modak झालाय.
होत चाललंय या टायमाला.
माझा थोडा टाइम गेला ना बरोबर परफेक्ट व्हायला लागतं. चालेल.
काढू.
हा
आपला इथपर्यंत काय प्रोग्रेस आलाय फ्रेंड्स. हे तीनदा मी ट्राय केल्यानंतर एवढं झालंय, एवढंच.
हा
हम्म.
केलं ते.
आता साईडने असं चिमटी दाबायची, ती चिमटी बाहेर आली पाहिजे
हो, असं काय झालंय आता?
आणि ते जोडायचं आता असं असं.
तुटलं पण.
It's okay Babu, you try it.
आता
आता ते असं जोडायचं.
वरतून
हा तसं नाही, तसं ते गोल गोल फिरवून जोडायचं, मग तू जोड तसं एकत्र करायचं सगळं, असं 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 करून जोडायचं असं.
कसं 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 वेगळाच झाला, गुलाबासारखा Modak झाला माझ्याकडून. हो, तर फ्रेंड्स असा काय माझ्याकडून Modak झाला गुलाबासारखा. थोडंसं इम्प्रोवाइज करू, बघू फायनल रिझल्ट कसा येतो.
समोसा केलाय, दिखावा ऐसे ही दिखावा. पण छान केलाय बाबू तू.
मी बनवलेला पहिला फर्स्ट टाइम Modak आहे बघा.
फक्त ते पीठ आणि त्या त्या ह्याच्या डिश मध्ये काढून.
पूजा
अरे बापरे, समोसा. हा.
ठेव.
मीडियम मध्ये हा ठेव. बाबूच्या मध्ये ठेव, पडायला नाही पाहिजे कुठेच.
तयार झाला फ्रेंड दुसरा वाला सेट पण आणि हा पहिला वाला. आता ह्याच्यातून काही Modak कमी दिसतात आहे, कारण की थोडेसे Modak कुठे गेले?
काय रे बाबा,
बाप्पाला.
तू देऊन आले ना
मम्मी मी आणि हे.
समोरच्या गणपती. हा समोरच आहे, समोरच एक मंडळ आहे तिकडे. हम्म बघितला. थोडंसं सरकवून बघू. असं काय झालंय फ्रेंड्स, मी बनवलेला फर्स्ट टाइम Modak लाईफमध्ये आणि I am sure की अजिबात बरोबर नाही झालंय. नंतर टेस्ट करू कसं झालंय ते.
फ्रेंड्स तुम्ही पण घ्या, टिक्का लावा. फ्रेंड्स परत फ्रेंड्स परत टिक्का लावते. हे बघा हे बघा, बस बेटा बस, लागला लागला परत बस. अरे बस बेटा, फोनला लागतो तो, फ्रेंड्सला नाही लागत आहे. बस झालं. हा झालं झालं. हे बघा, हे दिसतंय लाल पिवळं बघा, सगळं हळदी कुंकू सगळं लावून टाकलंय.
करता दुःखहर्ता माळ मुक्ता पीतांबर फणीवर वंदना मंगलमूर्ती हो श्री.
आरती झाली फ्रेंड्स संध्याकाळची आणि आता टाइम आहे Modak वाटपाची. तर हा आपण बनवलेला Modak,
हा तू बनवलेला. वहिनीचा पण आहे, थांब. वहिनीचा पण आहे.
नाही पण प्रॉपर आहेत माझ्या शेप मध्ये.
माझा तरी त्यातल्या त्यात बरं आहे. बाबूने तर हा सोनीताईचा आहे.
हे लसूण लसूण सोनीने लसूण बनवलंय फ्रेंड्स.
ए भाव्या, बाबूचा वेगळाच दिसतोय.
बाबूने पिरामिड केलाय ते पिरामिड.
समोसा सारखा झालाय थोडाफार. डॅडानी बनवलेला खायचा? हा तुला पण भेटला. हा खाणार तू? अरे एक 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 वरचं का वरचं का वरचं का. आता टेस्ट तर ह्याची पिठाची आणि त्या आतमध्ये जे बनवलेलं सारण त्याचीच आहे. आकार भले काही का असेना, शिंपल्यांचे सोपीस नको, जीव अडकला मोत्यात आहे त्यातलाच आहे. म्हणजे वरचा देखावा काही महत्वाचा नसतो, आतला गोडावा, आतली टेस्ट महत्वाची. कसं आहे?
छान आहे. एक मिनिट, बेबी सारखी रडते ना तू? बेबी सारखी रडते ना? कसा रडतो बेबी? बेबी कसा रडतो? असं रडतो बेबी? बेबी तर असं अजिबात करत नाही. बेबी खूप शांत आहे, शाण आहे.
बिग बॉस आहे मारले, हे बिग बॉस बिग बॉस मारलं त्यांनी, हे असं नाही चालत आहे, हे बाहेर काढा. हे डोकी आपटली असते बुग्गी. तर फ्रेंड्स असा होता आजचा काय दिवस. आज आपण Modak बनवले. हा माझा फर्स्ट टाइम होता Modak ट्राय करण्याला. कसा बनलेला
समोसा, Modak samosa.
ते बघा कशी चिडवते बघा, चिडवायचे शिकले कोणाला पण ती. होप सो तुम्हाला ऍक्टिव्हिटी आवडली असेल फ्रेंड्स. आणि कसा होता Modak नक्की कमेंट करून कळवा. कसाही वाटत होता तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, आवर्जून आवडेल ते समजायला तुमच्याकडून. ओके, इतका वेळ दिलात फ्रेंड्स तुम्ही तुमचा आजचा हा ब्लॉग आपला बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye
नाही ना.
Bye.
bye.
ये गुड्डीला भाकरी लवकर इकडे लवकर.
इकडे आहे, तुम्ही तिला कुठं घाबरायला निघाले? ए तिथं चाललेत घाबरवायला तिला, ती इकडे आहे.